गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर आज मैत्रिणींनो मी किचनमध्येच आहे. देवपूजा ही सगळी झाली मैत्रिणींनो, सकाळची सगळे काम आवरलेत माझे. आणि आजचा मेनू आहे मैत्रिणींनो गवारी शेवग्याची शेवग्याची शेंग करायची मैत्रिणींनो आपल्याला. त्यासाठी घेतलंय लसूण अद्रक खोबऱ्याची पेस्ट करून घेतली मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला फोडणी टाकायची. आणि मैत्रिणींनो तुम्हाला एक टिप्स सांगते, जर तुम्ही म्हणजे रोजच्या ह्याला मैत्रिणींनो तुम्ही जर अशी थोडी पूर्वतयारी केली ना, भाजी अशी कट करून रात्रीत जरी काढून म्हणजे कट करून ठेवली आणि अशी पेस्ट जर काढून ठेवली, पुन्हा असं टमाटर का हे कोथिंबीर हे असं थोडी तयारी करून ठेवली, पीठ तिंबून ठेवलं म्हणजे भिजते तोपर्यंत तुम्हाला स्वयंपाक करायला सोपा जाते. चला तर मैत्रिणींनो आता आपण टाकू भाजी. भाजी फोडणी टाकूत मैत्रिणींनो. आता ह्या दिवसात मैत्रिणींनो शेवगा भाजी छान वाटतात खायला, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात, मोठ्यांना तर काय आवडतातच शेवगाच्या शेंगा. कोणत्याही सीझनमध्ये भाजी छान लागते. तेल टाकायचं मैत्रिणींनो अंदाजानुसार. आता मैत्रिणींनो आपल्याला जिरे घालायची, मोहरी घालायची, चांगली तडतडू द्यायची. जिरे मोहरी तडतडली मैत्रिणींनो. आता हे आपण खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय. लसूण अद्रक खोबरं कोथिंबीरची पेस्ट टाकायची मैत्रिणींनो, थोडी टाकायची अंदाजाने, थोडी वरणाला ठेवली मी. आणि मस्त हे ना मिश्रण चांगलं भाजायचं तेलामध्ये.
मस्त सेंट येईल आता छानपैकी. भाजलं मैत्रिणी आता हे बघा असं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालायची, पुन्हा तिखट घालायचे मैत्रिणी आवडीनुसार. आपल्याला आता घालायचं आहे मैत्रिणी काळा मसाला. काळा मसाला टाकला मैत्रिणी, अंदाजाने टाकायचा. एक दीड चमचा मोठा आहे, माझा बारका चमचा आहे म्हणून मी बारकी तीन चमचे टाकले. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचा मसाला तेलामध्ये. आता टाकायचे शेंगा ह्याच्यामध्ये. पा पाणी घालायचं मैत्रिणी आता तुम्हाला जेवढी करायची तेवढं पाणी घाला. तर ह्याच्यात मीठ घालायचं आवडीनुसार तुमच्या. मीठ बरोबर असलं ना मैत्रिणी भाजी छान होती. आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची आपल्याला. आता ह्याला एक उकळी आणायची आणि शिजू द्यायची दहा मिनिट. मैत्रिणी वरण हटून घेतले. आता वरणाला फोडणी घालायची. वरण हटून घेतलं, ह्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घातलं. बघा शिजायली भाजी आपली. इकडं तेल घालायचे, जिरी मोहरी, लसूण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट घालायची, कढीपत्ता घालायचा. आता आपल्याला घालायचे टमाटर. त्याच्यात घालायचे मैत्रिणी आपल्याला तिखट घालायचं, अंदाजाने घाला तुम्ही. थोडा वेळ झाकून ठेवायचं दोन मिनिट.
झालं मैत्रिणी आपलं वरण. तर वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर एवढी स्वस्त झाली मैत्रिणी, दहा रुपयाची आमच्या इकडं दहा रुपयाला <coughs> एवढी मोठी कोथिंबीर. स्वस्त आहे तोपर्यंत खायची मैत्रीण. <laughs> पण बिना कोथिंबीरची चवच येत नाही कोणत्याच भाजीला. <coughs> आमच्याकडं तर कंपल्सरीच लागती. मस्त झाली मैत्रिणी आपली शेवग्याची शेंग. चला तर मैत्रिणी मग बघा <coughs> आणखीन थोडी दहा मिनिट शिजवायची ही. इकडं झाले आपलं वरण. चला तर मैत्रिणी, आवडलं तर लाईक, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना. आपलं तयार आहे इकडं चमचमीत वरण, टमाटर ल हे घालून, कढीपत्ता घालून आणि इकडे शेवग्याची शेंग.